श्री स्वामी समर्थ. तर आज आपण खास स्त्रियांसाठी प्रभावशाली, गुप्त आणि शक्तिशाली असे काही नियम पाहणार आहोत. तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. शुक्रवारी संध्याकाळी एक कापूर पाण्यात विझवून घराच्या चारही कोपऱ्यात शिंपडा. परिणाम, भारी ऊर्जा गायब आणि वातावरण हलकं होतं. रात्री स्वयंपाकघरात तुपाची एक छोटी वात लावा. 2 मिनिटे जळू द्या. परिणाम, खर्च थांबतो, घरात शुभ ऊर्जा स्थिर राहते. शुक्रवारी मुख्य दरवाजाजवळ एक छोटी पांढरी फुलाची पाकळी ठेवा. बाहेरची नकारात्मक ऊर्जा दरवाजातून आत येत नाही. घरात शांतता आणि सौम्य वातावरण टिकून राहतं. संध्याकाळी बेडरूममध्ये एक चिमूटभर गुलाबजल हवेमध्ये फवारून घ्या. तणाव, गैरसमज आणि मानसिक थकवा वितळतो. नात्यात सौहार्द आणि उबदारपणा वाढतो. शुक्रवारी दिवसभरात एकदा देवघरातील चांदीची वस्तू हलकं पुसून घ्या. शुभतेची शक्ती जागृत होते, मन स्थिर होतं आणि घरची समृद्धी वाढण्यास मदत होते. स्वयंपाकघरात मिठाच्या छोट्या वाटीत 2 मिनिटे ठेवून मग फेकून द्या. स्वयंपाकघरातील जड ऊर्जा, ताण आणि भांडणाची कंपनं तुटून हलकं वातावरण तयार होतं. शुक्रवारी रात्री पलंगाजवळ पाण्याच्या ग्लासात एक लवंग टाकून मनातील अस्वस्थता, भीती, नकारात्मक विचार खाली उतरतात आणि शांत झोप लागते. फक्त आजच पांढऱ्या कापडाने घराच्या देवघरापुढील जागा स्वच्छ पुसा. घरातील शुभ कंपन वाढतात, संकटाचं वजन हलकं होतं आणि कार्यसिद्धी जलद होते. शुक्रवारी संध्याकाळी एक छोटा पांढरा दिवा खिडकीजवळ लावा. घरात प्रकाशाची शुभ लहर पसरते, अडथळे दूर होऊ लागतात आणि धनप्रवाह गती घेतो. पांढऱ्या साखरेचे 3 दाणे देवाजवळ ठेवा आणि सकाळी पक्ष्यांना द्या. मनातील अडचणी मऊ होतात, शुभ संधी निर्माण होतात आणि लक्ष्मी प्रभाव वाढतो. शुक्रवारी घरातल्या एका आरशाला नीट स्वच्छ करा. घरातील स्थिर जुनी ऊर्जा साफ होते आणि नवीन तेजस्वी कंपन घरात वेगाने फिरते. शुक्रवारी रात्री बेडरूममध्ये गुलाबी किंवा पांढरी छोटी मेणबत्ती लावा. घरात सौहार्द, प्रेम आणि शांतता वाढते, तणाव दूर होतो. संध्याकाळी दाराच्या उंबरठ्यावर मिठाच्या 3 थेंब पसरवा. वाईट नजर आणि नकारात्मक ऊर्जा थांबते, सकारात्मकता प्रवेश करते. शुक्रवारी सकाळी देवघरात एक चमचा गूळ आणि पाणी ठेवा. घरातील आर्थिक स्थिरता वाढते आणि पैशाचा प्रवाह सुरळीत होतो. पांढऱ्या कपड्यात 5 तांदूळ बांधून पर्समध्ये ठेवा. अनावश्यक खर्च कमी होतो आणि संपन्नतेचा प्रवाह चालू राहतो. शुक्रवारी संध्याकाळी लहानशी सोनेरी चमच्यावर थोडे तूप ठेवा आणि दिवा लावा. घरातील नकारात्मक कंपन निघून सकारात्मक ऊर्जा घरभर पसरते, पैशाचा प्रवाह स्थिर राहतो. घरात प्रवेशद्वाराजवळ एक लहान कागदी पोत लावा, ज्यावर शुभ लिहिलेले असावे.
घरात प्रवेश करताना प्रत्येक व्यक्तीवर सकारात्मक ऊर्जा पसरते, वाद, तणाव कमी होतो. शुक्रवारी रात्री गुलाबाची 3 पाकळ्या थोड्या पाण्यात टाका आणि देवघराजवळ ठेवा. घरातील प्रेमभाव वाढतो, नात्यात सौहार्द टिकते आणि सौभाग्य आकर्षित होते. बेडरूमच्या खिडकीजवळ हलकी वास घेणारी सुगंधी अगरबत्ती लावा. घरातील मनशांती वाढते, चिंता दूर होतात, झोप गाढ लागते. स्वयंपाकघरात 1 चमचा हळद, 1 थेंब तूप एकत्र करून हलके उकळवा. घरातील अडकलेले नकारात्मक कंपन तुटतात, संपन्नतेचा प्रवाह सुरू होतो. शुक्रवारी आरशाच्या काठावर मिठाचे 3 थेंब ठेवा. घरातील जुनी जड ऊर्जा हलकी होते, प्रकाशमान वातावरण टिकते. पांढऱ्या कपड्यात सिंहाची छोटी आकृती बांधून घराच्या मुख्य कोपऱ्यात ठेवा. घरातील सुरक्षा वाढते, अवांछित अडथळे कमी होतात, सकारात्मक ऊर्जा सतत राहते. शुक्रवारी रात्री उशीखाली गुलाबी रंगाचा लहान तुकडा ठेवून ध्यान करा. मन शांतीपूर्ण होते, वाद टळतात, घरात सौम्य ऊर्जा वाढते. घराच्या मुख्य दरवाजाजवळ एक लहान काचेचा बाऊल पाण्याने भरा. घरातील सौभाग्य, प्रेम आणि लक्ष्मी प्रवाह सुरळीत राहतो. घरात हलकं वातावरण टिकतं. शुक्रवारी संध्याकाळी 1 थेंब कापूर, थोडं पाणी देवघरात ठेवा. घरातील जड ऊर्जा वितळते, तणाव कमी होतो, सकारात्मक आणि समृद्धी वाढते. स्वयंपाकघरात लहान लाल तांदूळ, 2 थेंब गुलाबजल ठेवा. अन्नाची समृद्धी टिकते, खर्च संतुलित राहतो, घरात समृद्धी वाढते. शुक्रवारी संध्याकाळी एक लहान तांब्याचा किंवा सोन्याचा चमचा दिवा लावा. घरातील नकारात्मकता हटते, लक्ष्मी प्रवाह वाढतो, संपन्नतेची ऊर्जा सक्रिय होते. पांढऱ्या फुलांच्या पाकळ्या पाण्यात ठेवा आणि घराच्या प्रत्येक खोलीत हलके फिरवा. घरातील सौख्य वाढते, प्रेमभाव टिकतो, वाद तणाव कमी होतो. घरातील दाराजवळ साखर, थोडं पाणी हलके शिंपडा. घरात शुभ कंपन टिकतात, पैसा स्थिर राहतो, नकारात्मकता दूर होते. शुक्रवारी रात्री 3 मिनिटे मंत्रोच्चार करत छोटे दीप घरभर फिरवा. घरातील ऊर्जा सक्रिय होते, वाईट कंपन दूर होतात, लक्ष्मी टिकते. बेडरूममध्ये हलकी गुलाबी किंवा पांढरी मेणबत्ती ठेवा. नात्यात सौहार्द, प्रेमभाव आणि शांतता वाढते, मानसिक ताण कमी होतो. घरात प्रवेशद्वाराजवळ छोटासा सोन्याचा तांब्याचा बाऊल पाणी भरून ठेवा. घरातील धन आणि समृद्धी टिकते, सकारात्मक ऊर्जा सतत राहते.